काय नाव आहे आपलं सीताबाई हिराचंद काकडे रात्री ढग फुटी पाऊस झालाय पाऊस आपल्या घरामध्ये घुसलेला दिसतोय काय नुकसान झालं नुकसान काय सगळं कपडे भिजले अंगा खाल्लं ओल्ल झालं सगळं घरात धान्य भिजलं बाहेर आला आल नाही आज चार वर्ष झालं आम्ही तक्रार करत आहोत त्यांनी मान्यता कर ना ते गावाने घालताच म्हणाल ते नळ्या पण घाल ना ते पहिलं रोड होता पाणी जात होतं ह्या वर्षी पाणी जायचं वाट आडविल्यासारखं झाले चढविली ते चेंबरच्या वरी हे फूट दीड फूट चढविली ते मोरण्याने चढविली ते मागण्याने आमचं घर सध्या आता पाण्यात आहे ती पाणी येत आहे शेतातून शेतकऱ्याला नी सांगून बघितलं त्याने म्हणले तुमच्या गावाले काय करते ते तुम्ही निर्णय घ्या गावाल्याकून मग कसं करायचं नळ्या घालतो म्हणले घातली नाही ते निम्म्याचा भाग त्या रस्त्याने जाता निम्म्याचा भाग ह्या रस्त्याने जाता म्हणण्यात त्यांच्या बोलण्यात राहून गेलं मग रात्री पाट्या पाच पावणे पाचला ढग कुठे झाले पाणी आले बाहेर बी झालंय ना आम्हाला घरातले बी झालंय ना स्वयंपाक पाणी बी करायला ना कसं करायचं सध्या उपाशी आम्ही गाव बंद करायची ताकद आहे माझ्यात रात्री ढग सदरच सदृश पाऊस झालाय काय परिस्थिती आहे या गावामध्ये या भागातील ग्रामस्थांच्या आपण एक लहुजी शिक्षण सेनेचे एक जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काम करत आहे कसं पाहताय या एकंदरीत या घटनेकडे सांगा आम्ही प्रशासनाला वारंवार विनंती करून अर्ज देऊन पाठपुरावा करून आम्हाला न्याय भेटत नाही पहिली गोष्ट पूर्ण खुदावडी गावातल्या शेतकऱ्यांचं शेतातलं पाणी पूर्ण दलित वस्तीमध्ये येतं आहे पूर्ण लहान सहान घरं घरं आहेत लहान सहान लेकरं आहेत पूर्ण दलित वस्तीमध्ये पाणी गेलेलं घरामध्ये पाणी गेलेलं आहे पूर्ण संसार उद्धवत झालेला आहे तरी प्रशासनाला ही विनंती आहे की त्याने तात्काळ येऊन पंचनामा करावा ज्या ज्यांच्या घरात पाणी गेले त्यांना मदत करावी या शासनाला माझ्याकडून विनंती नाही तर माझ्याकडून एक आव्हान आहे या लहूजी शक्तीसेनेचा लहुजी शक्तीसेनेच्याकडून तुम्हाला एक आव्हान आहे की ह्या ग आमच्या दलित वस्तीमधली येऊन पंचनामा करून योग्य ती मदत भेटावी नाहीतर या या ठिकाणी आम्हाला न्याय जर नाही भेटला तर आम्ही लहूजी शक्तीसेनेच्या वतीनं पूर्ण तीव्र निषेध करून आम्ही उपोषणला बसणार आहे आम्ही आमचं पूर्ण आयुष्य जे आहे यामध्ये सध्या खडतर प्रवासामध्ये आम्ही जगत आहोत आमच्या पूर्ण थोडं पण पाऊस पडला की आमच्या वस्तीमध्ये पूर्ण लाटाचा पाऊस आला लाटाचं पाणी आल्यासारखं येथे लेकरं वाहून जायची परिस्थिती सध्या झालेली आहे तर आम्हाला जगणं मुश्किल झालेलं आहे तरी आम्हाला एक प्रशासनाला आव्हान आहे आमच्या समाजाचं की आम्हाला योग्य ते तात्काळ न्याय तर आम्ही पुढील पाऊल आम्ही उचलण्यासाठी आम्ही इथं सध्या थांबलेलो आहे